नमस्कार, मी मालवणचो kiran. माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुमचा सगळ्यांचा स्वागत करतोय. आज असा आमच्या वाडीचो गवळदो, त्याच्यासाठी आम्ही ही जेवणाची तयारी करतो. गवळद्याचा जेवण या जंगलात झाडांच्या सावळ्याच्या खाली चूल मांडून थैलीत लाकडा गोळा करून करण्याची मजा ती खयच नाही, बरोबर ना? गवळद्याची परंपरा जपण्याचा थोडासा आमचा ह्यो प्रयत्न. जेवण आमचं जवळपास आता सगळं बनवून झालेला असा. आता आम्ही पुढच्या मार्गावर जातो. अगोदर सरळ सरळ मार्ग होतो. आता लोकांनी जागा विकल्यानी, विकल्यानी जागा घेतल्यानी, गडगे घातले. आता गडगे वंडारून रानातून वाट काढीत आता आमका जावक आहे. आता आम्ही पुढे जातो. ह्यो आमचो आचरा कणकुबी रस्तो, रोज जावचो मार्ग. आणि आमचा गणपती विसर्जनाचा टाळ, त्याच्यावरतीच आमचो गवळदेव असा. थंय आता आम्ही जातो. ह्यो असा आमचो गवळदो राखणदार, गाई गुरांचो, वासरांचो, प्राण्यांचो. त्याची आता आम्ही पूजा करतो.
22 ना? 22 काय 21?
आता ही परंपरेनुसार प्राण्यांका वाडी काढलेली आहे. वाघ कोल्याक, ही वाघ कोले आता खातले आणि पळतले. आता सगळ्यांका वाडी दाखवून झाली, आता आम्ही जेवूक सुरुवात करतो. तुम्ही पण येवा.
प्रारंभी विनती करू गणपती सागरा. अज्ञानत्व हरोनी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहु तोषवी.
पार्वतीपते हर हर महादेव.